नमस्कार, मी प्रणिता बोरसे. समृद्ध महाराष्ट्र या आपल्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आता नजर टाकूयात आठवड्यातील महत्त्वाच्या घटनांवर. चला पाहूयात. आगामी कुंभमेळ्याच्या कामांना गती देण्यासाठी आणि पवित्र कार्याचं भूमिपूजन करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिकच्या दौऱ्यावर होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नाशिकमधील रामकुंड परिसरात कुंभमेळ्याच्या तयारीसाठी सुरू करण्यात येणाऱ्या महत्त्वाच्या कामांचं भूमिपूजन पार पडलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संकल्पचित्र आणि प्रतिकृतीच्या माध्यमातून रामकाल पथाची माहिती जाणून घेतली आहे. रामकाल पथ प्रकल्पाच्या माध्यमातून रामकुंड मार्ग, रामकाल पथवरील संपूर्ण संरचनांचं संवर्धन, दर्शनी भागांचा जीर्णोद्धार तसेच पर्यटकांसाठी पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याची कामं दर्जेदार आणि पारदर्शक पद्धतीनं करून नाशिकला सुंदर आणि आधुनिक शहर करणार अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली आहे.
आमचे जे साधू संत महंत आहेत हे कुंभ चालवतात, त्यामुळे त्या सगळ्या व्यवस्था चोख करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळी कामं हातामध्ये घेतली.
हा सिंहस्थ कुंभमेळा अतिशय सुरक्षितपणे नियोजनबद्ध पद्धतीने या ठिकाणी पूर्ण झाला पाहिजे आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने कुंभमेळ्यातील विकास कामं जी आहेत ही भविष्यात नाशिकचे अभिमान बिंदू ठरतील अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. नाशिकला सुंदर, स्वच्छ, आधुनिक शहर करण्याची ही खऱ्या अर्थाने एक मोठी संधी आहे.
भारतीय स्वातंत्र्य सैनिकांचं वास्तव्य असलेलं लंडनमधील इंडिया हाऊस महाराष्ट्र शासन ताब्यात घेऊन त्यास स्मारक म्हणून जतन करेल. या इंडिया हाऊसमध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं वास्तव्य होतं अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी दिली. शेलार हे नागपूरकरचे रघुजीराजे भोसले यांची ऐतिहासिक तलवार आणण्यासाठी लंडन दौऱ्यावर होते, तेव्हा त्यांनी इंडिया हाऊसला भेट दिली होती. त्यावेळी लंडनस्थित भारतीयांनी ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिली होती. मित्राच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करून त्यास सामान्य प्रशासन विभाग, सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व विभाग आणि वित्त विभागाचा सहभाग असेल. ही समिती इंडिया हाऊस ताब्यात घेण्याबाबतचा सर्वंकष अहवाल तयार करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्रालय, जलसंसाधन, नदी विकास आणि गंगा संरक्षण विभाग यांच्या वतीनं जाहीर करण्यात आलेल्या राष्ट्रीय जल पुरस्कार 2024 मध्ये महाराष्ट्र राज्यानं देशातील सर्वोत्कृष्ट राज्याचा पहिला क्रमांक पटकावलाय. पाणी संवर्धन आणि व्यवस्थापन क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल हा सन्मान महाराष्ट्र राज्याला जाहीर झालाय. या पुरस्कारात महाराष्ट्रासोबतच नवी मुंबई महानगरपालिकेनं सर्वोत्कृष्ट शहरी स्थानिक संस्था या गटात प्रथम क्रमांक मिळवलाय. तर कानिफनाथ जल पाणी वापर सहकारी संस्था नाशिक यांनी सर्वोत्कृष्ट जल पाणी वापर संस्था या श्रेणीत द्वितीय क्रमांक पटकावलाय.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं पर्यावरणाविषयक माहिती अधिक सुलभ करण्यासाठी आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. मंडळाच्या संकेतस्थळावर ग्रीन माइंड AI या चॅटबॉटची जोड देण्यात आली असून या उपक्रमाचं अनावरण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या हस्ते मंगळवारी मंडळाच्या मुख्यालयात करण्यात आलं. या नव्या कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित प्रणालीमुळे पर्यावरणाशी संबंधित विविध कायदे, शासन निर्णय, औद्योगिक आस्थापनांची श्रेणी तसेच मंडळाच्या कामकाजाविषयीची माहिती काही सेकंदात मिळू शकणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक, उद्योग समूह आणि पर्यावरण क्षेत्रात कार्यरत संस्था यांना संबंधित माहिती त्वरित आणि सुलभरित्या उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं उत्पन्न वाढ, कार्यक्षमता आणि प्रवासी सुविधांच्या उन्नतीसाठी सर्वसमावेशक पंचसूत्री आराखडा तयार केलाय. आगार पातळीपासून प्रादेशिक कार्यालयापर्यंत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची जबाबदारी अधिक स्पष्ट करत सुधारणा, वेग आणि नियमितता या आधारे एसटी महामंडळाला पुढे नेण्याचा निर्धार केल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केलं. ठाणेकर आणि लगतच्या जिल्ह्यांसाठी 900 खाटांचं अत्याधुनिक जिल्हा शासकीय रुग्णालय लवकरच नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी नवीन ठाणे जिल्हा रुग्णालयाच्या बांधकाम स्थळाची पाहणी केली. यावेळी आरोग्यमंत्री म्हणाले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट पूर्णत्वास आला असून ठाणे शहर आणि जिल्हा, रायगड, पालघर तसेच सीमावर्ती गुजरातमधील रुग्णांना याचा लाभ होईल. यावेळी आरोग्यमंत्र्यांनी रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी केली. भविष्यात येथे वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याची योजना आहे, असंही आरोग्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी पुरस्कार असलेल्या महाराष्ट्र भूषण 2024 या पुरस्कारासाठी ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांची निवड झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसह सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या उपस्थितीत 14 नोव्हेंबर 2025 रोजी ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. हा पुरस्कार वितरण समारंभ नोएडा, उत्तर प्रदेश येथील त्यांच्या निवासस्थानी पार पडलाय. त्यावेळी राम सुतारांचा संपूर्ण परिवार उपस्थित होता.
राम सुतार साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी तो दिलेला आहे. आणि ज्यावेळी या पुरस्काराकरता जी ज्युरींची समिती होती, या समितीने एकमताने हे रिकमेंडेशन केलं की राम सुतार साहेबांनी केवळ भारतात नाही तर जगामध्ये महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव मोठं केलंय.
आणि आता इंदू मिलच्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील अशाच प्रकारचा भव्य दिव्य अशा जगविख्यात असं शिल्प इथं उभं करण्याचं काम चाललेलं आहे. आणि अनेक वर्ष आपण अनेक पिढ्या या महाराष्ट्रातल्या जनतेने, देशातल्या जनतेने बघितलेलं राम सुतार साहेबांचं एकंदरीत काम.
आम्ही सगळेजण त्यांच्या या कामाच्या पुढे नतमस्तक होतो.
आणि यासह समृद्ध महाराष्ट्राच्या आजच्या कार्यक्रमात एवढंच. पुन्हा भेटूयात पुढील भागात.